ईव्हीएम वर पण आरोप झाले. ईव्हीएम मध्ये ईव्हीएम विषयी अजूनही संशय आहे. अनेक तज्ज्ञ सांगतात संशय आहे, अमुक आहे, तमुक आहे. तरी सुद्धा आपण निवडणूक आयोगावर विश्वास ठेवला होता, जरी त्याविषयी संशय होता तरी सुद्धा. पण मी तुम्हाला हे गंभीरपणे अशासाठी सांगतोय की राहुल गांधींनी सात ऑगस्ट पासून ज्या पत्रकार परिषदा तीन घेतल्या, सात ऑगस्ट, अठरा सप्टेंबर आणि परवा पाच नोव्हेंबर, तीन पत्रकार परिषदा घेतल्या, या तुम्ही बारकाईने बघितल्या आहेत का? तुम्ही राहुल गांधीचे समर्थक असा नसा, तुम्ही त्यांचे विरोधक असा, तुम्हाला राहुल गांधी आवडत असतील नसतील, पण एक माणूस काहीतरी पत्रकार परिषद घेऊन तुमच्या समोर कोणत्याही राजकीय नेत्यांनी न केलेलं एक प्रेझेंटेशन करतोय. भारतातल्या कोणत्या राजकीय नेत्यांनी असं प्रेझेंटेशन केलंय? मी काय राहुल गांधींचा चाहता नाही, राहुल गांधींवर मी टीका केलेली आहे, घराणेशाहीला माझा पूर्वीपासून विरोध आहे, तुमच्या सगळ्यांचा असेल तसा किंवा तुमच्यापैकी बहुसंख्यांचा असेल तसा, पण राहुल गांधी जे सांगत होते ते खूप गंभीरपणे या देशाने घ्यायची गरज होती आहे आणि हा देश गंभीरपणे घेत नाहीये. मला आज तुम्हाला सांगताय सांगायचंय, लोकशाही आपली आयसीयू मध्ये आहे, ती किती दिवस जगणार आहे हे या सगळ्या प्रकरणावरून ठरेल.